तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मस्तपैकी तयार वगैरे झाले, कारण की आज आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आता आम्ही मामाकडे चाललो आहे मस्त तयार वगैरे होऊन. इकडे मम्मी आहे. <laughs> तर चला राखी बांधून घेऊया.
चला.
पाऊस गेलाय तोपर्यंत आम्ही निघतोय. पप्पू गाडी घेऊन पुढे गेलाय. मम्मी बघा मस्त तयार झाली आहे अगदी गजरा बिजरा घालून. आणि पुढे नाना आणि काकू आहेत, ते पण येत आहेत. ते त्यांच्या पाहुण्याकडे कोणाकडे जात चाललेत ना, ससाळत ना गे.
ती माहेरा जाता भावाकडं ससाळ्या.
आता हे राखी, आता काय ही राखीनी आहे ना रक्षाबंधन, तर सगळेजण कुठं कुठं त्यांच्या त्यांच्या पाहुण्याकडं भावाकडं वगैरे जातात ना. आता भरपूर जण आत दिसतील पाहुणी कुठं कुठं जाणारी. तर आता आपण पण चाललोय. चला चला. तर आता आम्ही आलो SKDच्या इथे आणि इथे नानाने उतरले.
आज वरती घे पाऊस. आता परत संध्याकाळी खाऊक लागणार आहे.
चला
बाकी लावूक लागणार ना.
चला मम्मी उतर आता बाहेर. तो कुत्रा भुकूच लागलो. हा ए तू ह्यो झालो आहे, अजून ओळखत नाही बापू.
आपण धरणावर जाऊया.
हं धरणावर बाबू आता जरा कॅमेरा फ्रेंडली झाला असं वाटतं आहे.
जाऊया.
हं लाजतो तू अजून पण. तुझी रक्षाबंधन झाली रे भारी.
हो झाली.
सकाळ सकाळी किती तीन बांधलेल्या आहात. कुणी कुणी चार आहेत. कुणी कुणी बांधला?
ताईन बेबीन आणि मावशीन आणि बायो.
मग किती पैसा खाली झाला? किस्सा किस्सा खाली किती झाला?
कसलं पैसे अल्लं काय सांगणार आता, आमचंच होतच.
लॉस झालाय, लॉस आज सकाळ सकाळी दे.
हे फोन धर तुझं.
आणि बाकीची काय गेली बेबीने जेवतो तर
बेबीने बनवलं
मी कधीच जेवतो तर वाजलं कधी किती
1:30च्या नंतर जेवण नाही पाणी
ज्या
होय होय.
गाडी गेली कुठे?
बाहेर ठेवली होती तिकडे लांबीच्या इकडे गाडी.
हा, थंयच ठेवलेली.
काय जांबीजवळ ना?
आंब्याजवळ.
ट्रेलर
अजून ना, अजून आज 15 तारखेच्या नंतर.
पण आता तिकडे फुल झाल्यात. <laughs> तिकडे फुल झाल्यात ना, आता सीझन चालू जरा पप्पूचा भाड्याचा.
ते अगोदरच हे करून घेतात ना.
गाड्या तेवढ्या 10 एक दिवसातच एक्स्ट्रा पाठवतील. नाही, आता पण पाठवत, पण आता माणसं येणार नाही. 15 तारखेच्या नंतर काय माणसं येतील.
हो.
तेव्हा जागा नसता <laughs> तिथं. आता तिकडे फुल झाल्या असतील सगळ्या.
ट्रेन 1-2 तारखेपासूनच पाठवतात एक्स्ट्रा.
होय.
आता मुंबईत जाऊच नको, किती अर्जंट असला तरी या सीझन पर्यंत तरी.
जाताना
जाताना
गणपतीतच जास्त येतात ना.
जाताना नाही.
नाही, येताना असेल. हा, पण गेल्यावर येऊच लागणार आपणास ना लगेचच.
हो.
जाणार जात.
गणपती आणि मे महिन्यात शिगम्यात.
ना, पण जास्त गणपती घेतात मालवण.
हा, आणि मे मे महिन्यात गणपतीत भरपूर येतात.
हो, सिंधुदुर्ग जिल्ह्यात.
चला, आपण राख्या बांधून घेऊया.
चल.
हाय तळी बाबन केलेली तेव्हा.
आता बायो आला होता ना.
बायो गेला खाली. बायो म्हणजे मावशी आमची, ती वाडीतच आहे इकडं.
जेव्हा
मामाच्या किती बांधलेल्यात? एक बायन बांधताना वाटताय ना.
हा.
बाबी आला होता की.
हम्म.
त्याच कोण हाणणारा नसत.
वस्ती घेऊच आहे.
व तोंडात भरू त्याला आता ना. गोड आहे बाबा.
तो धरता का? मग झाला.
मामा किसा राबताय.
बाबा, एवढं नको का, 10 रुपये घाल.
काय तर खायला हो.
चल, बाबू बांधतो आता.
झाला तुमचा पप्पू इकडे ये, बाबू संगडे ये. मम्मी इतकी फुलं आवडतात ना तिनं, मामान दिला नाही फुल बिली काय, आणि आपणच काय घेताय आणि घालताय.
तळी आहे. मग
घेतलं तरी बरोबर.
पनवती या व्हिडिओ करतो त्या लाईट जाताच जाता.
हं.
हा, कधी पण असंच असतं माझा.
पाणी देऊ.
आता पण गेली आहे ही, अशीच आहे लाईट.
माझा चालू.
बाबू काय तयारी करताय की? आता मी राखी बांधतोय. बांधते.
आधी राखी, पहिले राखी बांधतात माहित काय?
मला वाटतं. मम्मी तांदूळ हे करू
हा. काय?
लागू आधी.
हा.
मला सगळा उलटा होत आहे का रे? असा कसा होत आहे? बाबूच्या आधीच किती बहिणीने बांधला नाही राख्या.
शाळेत नाही गेले म्हणून हात भरलो असतो.
आता कोणतरी क्रश असेल शाळेत म्हणून आज आता गेलो नाही म्हणून सांगताय.
ना. हे?
माझ्या पण लाव,
हम्म.
अंबाबाई करू नको.
हम्म. हम्म.
आता दादाचे पण बांधा गो तुम्ही.
हे घे काय ते ओला होईल करे एवढा
हम्म.
राखी घेतला?
हम्म.
टाकून
राखी आणला?
ही बघ.
हम्म.
काय हे दादाचे कोण कोण बांधते राखी?
मम्मी
अहो तुला बांधून घेते राखी.
पाकिट नाही आणलाय, पाकिट गाडीत आहे.
पाकिटचं नाव सांडून येणार नाही वाटा पुन्हा. मामाच्या पोरी या
पाकिट आणलं
हसू नको तू लवकर गाडीत नाही.
मम्मी.
घे किती जिथे नको रे.
जीपे जीपे.
के स्कॅनर ठेवा इथं.
हे काय त्याला मी नाही भरवलंय गुलाबजाम.
अरे तू राखी बांधून कशा घेते बाबू?
काय?
राखी कशी बांधून घेते पण?
अरे या याला हे काय रे?
बाई तू पण बा, तू नाही लावी तिथं.
बरं केलं मी बांधते राखी बाबूस.
गुलाबजाम नाही भरवले, मी दहाच भरवलं.
पप्पू पप्पूक नाही बांधीस.
ए पण मम्मी बघ बा काय काय या मला जबरदस्त बांधून घेता. स्कॅनर ठेवा स्कॅनर.
राखी बांधला तो काय आला मामान दिला तो करू.
असा नसता आणला.
मग
वरती ब्रिजवर
बाय बाय पण दे.
मी ते सांगतो.
काय ते गाणं म्हण, काय ते, काय ते राखी की डोरी को
तो आता आणून तो तळ्यात जायचं होतो. मी नाही म्हणत मामाकडे जायला.
काय गाणं काय रे दा?
थांब नंतर म्हणतो.
तळ्यात जाणार ना म्हणून.
बाळूदादा किती
अरे आता
तो झालो तो.
हे बरोबर नाही हा. तुला हे बाई कर लाव काय ते.
तू फोटो काढ.
मम्मीने काय तिकडे पण
आता काय थोडाच आहे की.
फोटो काढतो.
हे काय मामी पण आली.
ए थांब, फोटो काढायला तुझं झाला, नंतर काढूया,
नंतर काढूया आपण, पूर्ण ग्रुप काढूया.
नंतर परत बांधणार
हा म्हणजे बांधता ना. फोटोग्राफर आला होता रेडी होऊन पण झाला.
ना. ऐकत नाही कोण.
बाबा या कुत्र्याचा आवाज काय आहे, एकदम दमदार आवाज आहे. हे बघा सानिका.
गुलाबजामुन.
हा पुढे जा.
पप्पूची आम्ही वाट लावलेली, आज येत नव्हतो आता. जबरदस्ती आणून राखी बांधून घेत आहे. आयशीची कामा
समोर डिवायडर फोडलेलं आहे बघा एकदम पुढं.
उलटाच उलटा करतोय.
तिथे पिकअप आहे ना, तिथे रस्ता आहे, तिथे पप्पा उभे आहे.
गाणं तरी बोला काय ते.
हा
ओवाळी ते भाऊ रायाला.
जेवण करूचा ही दोघं
ए मी ओवाळलंच नाही. अरे
दोघांच्या
तू पण हे कर, लाव. लावला मग
हा यावा.
आता लावतो थांब.
दादा येत आहे वाटता.
बघ ना, याच्या पण तुझ्या पण लावला नाही ना?
दादा येत आहे वाटता.
येऊन दे.
कोणतरी दिसला माका.
आ
दादा नसत
ए फोटो काढूया ना.
हवा.
ए बाबा काय लाल लाल करून ठेवला. मी आता फक्त कुत्रो आलं. तर आमची रक्षाबंधन झाली.
का दाखवलं आलं.
ए बाबूच बांधलं मी आता. आणि अजून येतात दादा मावशीचं.
तर बघ आलं.
कोण कोण येत आहे?
माझ पण नाही माय.
बाबी आलाय. नाम लिया सैतान हाजीर. 100 वर्ष आयुष्य आहे म्हणायचं असता. काय बाबी
बाबीची भाऊ इकडे या बघ.
बरेच ना? तर आता आम्ही चालले धरणावरती. मामाच्या इथंच घराच्या वरती जरा 5-10 मिनिटावरती ते धरण आहे. तर हे पाणी येतं तिकडं सगळं शेतीसाठी, बाकीच्या कुठल्या गोष्टीसाठी सगळं पाणी 24 तास आता खाली आहे इथं आणलेला. तर आम्ही आता धरणावरून ना येतोय जाऊन. येतो लगेच येतो.
चल
चल लगेच जाऊन
लगेच जाणार.
येत आहे आपल्यासोबत.
कोण होय येत तो.
लावू लाव. ए आता पण पोचलो धरणाच्या इथं प्रॉपर. तर किती आपण चाललेलो रे?
जास्ती 5-10 मिनिटं.
5-10 मिनटं चाललेलो आणि आता आलेलो, पोचलेलो इकडं. बघा कसला भारी आहे. वाव
इकडे आंघोळ करू यांच्यावर ना होय.
मस्त आहे.
वरना खाली जाऊन एकदम भीती वाटत असेल ना?
हे ना नाही काय वाटत इतकं.
तिथनं खाली
खाली उंच आहे ना म्हणून वाटत.
संतळीन बघा कसले
दगडी बिगडी आणला पण होल बिल असं नाही ना खाली नाही. मग पाणी खाली कुठला पूर्ण पाणी मरून जाताना तिकडे खाली आहे, तिकडे खाली बारीक व्हावं एकदम बारीक बारीक पाणी येतात. ते आमची पाईपलाईन आहे खाली. आणि जिथे खाल्ला पाणी जातं तर इथं आहे पाय. इथं गाडी आणलेली होती बरोबर शाळेत.
पोर पोर
मस्त आहे रे अगदी. हे टाकी आहे का इथं?
खाल्ला पाणी भरतात.
हा
हे बघ घरी आहे बघ.
तरी म्हणलं
ही कोणाची यश तेवढे. अरे आम्ही आलेलो होतो मासं बघून तेव्हाची आहे ते.
अरे घरी मस्त आहे रे, घरी बघ कसली आहे.
कधीतरी येऊ सवा रे.
हा
होय मासं पकडू कधीतरी गाव असं
व्हिडिओ इकडे
काय हाय काढू बिडू हाय?
असतील काय?
म्हणतोय काढू भेटते मासं.
ए पडल कुत्रो मेला खाली
नाही तो पेवता कुत्रो डुबणार
पेवर कुत्र पेवत हे बघ, इथं इथं बघ, या घाबरत बघ.
पेवर
अरे चावी बी पडायची.
<laughs> इथे खाली हे टाकू नको खाली जरा, ह्यो घरी जाय.
<laughs> लावशील. <laughs> हो ए जाऊ नको रे बाबा खाली. हा बाबा खाली जायचं
नाही दिसणार खाली, काळो आहे.
काळा काळा सगळा.
काढू भेटतील तिकडं, ती छत्री ठेवून जाशील.
ए मस्त वाटत रे पण इकडं सगळं बघा ना काय व्ह्यू आहे.
मासं भेट काढू इथं नाही भेटणार.
हे बघा
काय भेटणार
मस्त निळा निळा असं पाणी आहे, हिरवट हिरवट.
तिकडं मासं भारी भेटत बाबा, दादा तिकडं मासं
जर जमलाच तर आम्ही तर बघू पुन्हा कधीतरी येऊ इकडं मासं पकडूसाठी धरणावर.
मासं भेटतील. काढू आहे तिकडं.
मस्त एकदम निवांत वाटतंय. आता बाबू आणि पप्पू थोडं हे पकडत होतं काय ते तिकडं काढू शोधत होता.
घरी लांब जायची हवी का काढू
आता बघूया भेटतात का नाही.
तर आम्ही धरणात नाही किती आणतो.
वा ए भारी गेली पुढवर.
नाही अरे वरच राहता ही
काटको आहे ना बांधलेला, काटकू बांधलेला होता त्याला माहित नाही.
इतकी वर.
काय माहिती तिकडं काय तर हाय वाटता.
खाली जायची हवी, काटकू टाकतो तोडून.
हो आम्ही शिस बांधता.
इकडं दह्या रस्ता इकडं कसला तरी इकडं रस्त्यात आवाज येता गाडी यांचं.
हा पुढं हायवे.
हायवे हा मुंबई गोवा हायवे ना तोच.
हा काटकू टाक तोडून, तर राहायला बघ असा टाक तोडून टाक.
हे गरियेचा काय करतात बघू आता, एकतरी काढतातच का नाही.
खेळतो
<laughs> नाही गरी जरा ये त्याचा का तर लोचा आहे ना आपल्या अनुसभा मी मगापासून सांगतो मी भिजशील म्हणून.
आता मासो येतं आता असं वाटतंय.
हिनं टाकलं ना आता मासं ये.
<laughs> घरी रिकामी येते वाटी.
घरी अशी वर अशी राहिली पाहिजे.
ही बघ आली, हो बघ एवढं
अरे बघ.
हो बघ.
खाल्ला ना वाटतं पुढचे होतो मासो वड होतो म्हणून बोललो.
तर आम्ही बघितलो गरीन मासं होतात का पकडूस, पण गरी मोठी आहे आणि मासं छोटे आहेत.
मासं लय भेटलं,
इथं तर नाही काय माहित नाही, बघू.
लय भेटलं दाखवतो ना. पाचवीला दिसतंय बघ.
हे काय 5-5 टॉवर आहेत. टावर आपल्याकडे पण आहेत ना
पाहिजे पाहिजे. इकडे पोरगी आ.
5G.
थोडं पाहिजे.
बरा नेटवर्क गावात असणाऱ्यांनी कळतं नेटवर्कचं महत्त्व. आमच्याकडे पण आहे बाबा, सगळीकडे नेटवर्क फुल आहे सगळ्या
आमच्या घरी पण आहे.
सगळ्या काळणी.
5G लागतं बाहेर तरी.
पण भरपूर ठिकाणी असं आहे की नेटवर्कच नाही आहेत कुठं.
हो, दोन एवढ्या वाटणार.
नेटवर्क नाही म्हणजे जगाच्या बाहेर असं वाटतं कुठं असं गेलं की. खाऊन आलेली माणसं पुन्हा हाऊस लागली.
एवढंच जेवतं झाला तर दाबो काय काय
काय काय आहे पुरी? मला हे ते काकडी घरची की
भात पण झालं.
घरची नाही, यलीवरची आहे.
हा
येडीवर.
यलीवरची.
काय म्हणतं मस्त का नको मला जेवण नको, सगळा घेतो मी. मस्त लागला रे. इकडं बघा कुत्रा पण आहे काळा, मांजरू पण काळा आहे. एकच आहे की रे?
आपण काढा.
आणि गोरा माणूस सांगताय बघा तो आपण काळा. मॅचिंग मॅचिंग आहे बघा. डोळं बघा कसं काळ्या करताय. आज दिवसभर पाऊस नाही, सगळा ऊन पडताय, कोरडाच आहे. सगळी पाहुणी गेली मगापासना, आम्हीच राहिलो. आता आम्ही पण निघतोय. आता आम्ही चाललोय घरी. तुम्हाला त्या घरचे आमचे रक्षाबंधन दाखवते. संध्याकाळी मी राखी बांधेन. आता राखी बांधायची आहे. तुझ्या किती झाल्या राख्या दाखव? 3 झाल्या.
अजून बांधल.
एक आत्तीन बांधला ना पप्पांच्या ऐवजी.
पहिली मजा यायची ना, ह्यात भरलेलं ह्यात कोणाच्या जास्त राख्या.
आता सगळी कामात ना सगळी कोण हे होत नाही ना येऊस. हां चला चला चला
चल मामा.
चला. आता आम्ही निघलोय घरातून. आणि या साईडला हे बघा आहे बाबूचं कॉलेज, निर्मला वेडे, जनता विद्यालय कोंडये. चला हे अशी स्टॉप आहेत, बस स्टॉप. तिथे छान प्रकारे हे सगळं डेव्हलप केलं आहे. त्या साईडला पण आहे तिकडं.
ते आता घर काम करत ते बाय पटव.
आणि इथं मम्मीचे कोणतरी ओळखीचे भेटलेत.
मग ही माझी पोरगी.
काय झाला? हां तर हे ना काका ना, काका ना ते.
काय गो दोघाचा ना काका तर.
हा काय बरं आहेत ना तुम्ही?
कोंडिया पाहुणे पण
आणि ही माझी माहिती.
हा बरं, मावशी बरे.
बरे आहेत ना? मावशीने बरं आहे सगळे? आता आपण डायरेक्ट घरी. तर आता आम्ही पोचलोय घरी आणि आता पप्पूची अजून राखी बांधायची आहे. तर मी आता रात्री रक्षाबंधन करेन, राखी बांधेन पप्पूला. तर त्याला आता रात्री भेटू. तर आता मी राखी बांधणार आहे पप्पूस. इकडे बघा सगळ्या म्हणजे तयारी झाली, आता बांधायचं बाकी आहे. याचा काय चाललंय तुझं? <laughs> तर चला बांधून घेऊया राखी.
चल बांध.
आता 5 वेळा करतो. मान खाली करतो सारखा.
पाय पड.
अरे 2 मिनिटं जरा येतं नाही पाय पडूस.
झाला.
झाला काय कॅडबरी.
अगे माझं नाही काहीतरी माझ्याकडे.
अरे
नंतर बघा, आधी नको.
एवढी नको, एकच तुकडा दे.
घे एक तुकडं मग थोडं.
ह्याच आता खावा सुरुवात केला नाही, यांनाच फोडून दे मला, दे डेअरी मिल्क.
सकाळी उजेड काय गो चप्पल.
तर अशा प्रकारे आमचं रक्षाबंधन झालंय साजरा. किती सकाळपासून कुठं कुठं सगळीकडे फिरून. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बाय. <laughs> आता तुम्हाला check दाखवते किती आहेत ते, किती रुपये आहेत, काय आहे. ह्या बघा, हरामी माणूस पूर्ण खाली दिला नाही माल.